पण मी एवढं सांगेन की ज्या विचारात आम्ही वाढलो, ज्या विचारामध्ये आम्ही सगळ्यांनी काम केलं, त्या विचारामध्ये एक प्रकृती आणि एक संस्कृती या दोन्ही गोष्टींची काळजी घेण्याचं काम मोदीजींनी केलं. या वाराणसीमध्ये मोदीजींच्या निर्णयानंतर आमच्या सगळ्यांच्या इन्कममध्ये दहा पटीने वाढ झालेली आहे. आम्ही आमच्या मुलांना शिकवू शकतो, आम्ही आमच्या मुलांच्या आईवडिलांचा पालनपोषण करू शकतो, आजारपण करू शकतो, अशा प्रकारच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. प्रधानमंत्री पदासाठी अकरा वर्ष पूर्ण झाले आणि त्याला संकल्प ते सिद्धी तक अशी पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. मगाशी आम्ही अंबादेवीचं दर्शन देखील घेतलं, एकविरा देवीचं देखील दर्शन घेतलं. पत्रकार बांधव तिथे देखील आले होते आणि त्यांना मी हेच विनंती केली की आपण देवाच्या दारामध्ये बाकी कुठलेही विषय न विचारता इथे मी सर्व प्रश्नांना आपलं उत्तर देईन. तर त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मी खंत व्यक्त करते. आज मी आता माझ्या पत्रकार परिषदेकडे वळत आहे. आपण सर्वजण इथे आलेला आहात आणि आज काल रात्री मी Amravati येथे दाखल झाले. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष धांडेजी डॉक्टर आहेत, त्यांच्या घरी मी सर्व पदाधिकारी, आमदार, कार्यकर्ते यांच्याशी भेट घेतली, चर्चा केली. पक्षाच्या विषयावर आमची त्याच्या सेक्टरमध्ये आलं. त्यानंतर कोणत्याही व्यक्तीला दिल्लीमधनं किंवा राज्यामधनं कुठला लाभ द्यायचा असेल तो खाली लाभ जाईपर्यंत, व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जाईपर्यंत तो लाभ त्यांना मिळत नव्हता. पूर्णपणे त्यांच्या लाभाची रक्कम त्यांच्या हातात येत नव्हती आणि म्हणून त्यांना डीबीटीची प्रणाली अत्यंत टेक्नॉलॉजी वापरून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे खूप चांगला गरिबांपर्यंत लाभ पोहोचवायला मदत झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे अत्यंत गरीब घरामध्ये जन्मलेले आहेत. त्यांनी जीवनामध्ये सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले नसल्यामुळे, गरिबांची पीडा त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी सर्वात पहिला निर्णय घेतला तो म्हणजे उज्ज्वला गॅसचा. आपली आई चुलीसमोर बसून स्वयंपाक करते आणि तिच्या डोळ्यामध्ये धूर जातोय हे लहानपणापासून त्यांनी पाहिलं आणि त्यांना त्याचे परिणाम किती घातक आहेत ते लक्षात आलं आणि त्यामुळे उज्ज्वला योजनेसारखी योजना आणली. आज अनेक असे लाखो लाभार्थी आहेत ज्यांच्या उज्ज्वला योजनेमुळे ज्यांच्या घरामधला धूर आज संपुष्टात आलेला आहे. त्यानंतर मुलींचा जन्म हा हरियाणामध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला आणि बेटी बचाओ बेटी पढाओ चा त्यांनी कार्यक्रम जारी केला. पंधरा ऑगस्टला पहिलं भाषण जेव्हा त्यांनी केलं मंत्री झाल्यानंतर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रधानमंत्री म्हणून, तेव्हा त्यांनी या देशातल्या सगळ्यात मोठे उद्योजक सेलिब्रिटीजच्या हातामध्ये झाडू देऊन स्वच्छता अभियान करायला सांगितलं. माझा स्वतःचा अनुभव सांगते, जेव्हा मी दोन हजार चार मध्ये प्रचार करायला जायचे तेव्हा आम्हाला कोणत्याही गावात जाताना अक्षरशः पावलं अशी मोजून मोजून टाकावे लागायचे आणि दुर्गंधीचा सामना करावा लागायचा. ते आता आपण गावोगावी जवळपास जे टार्गेट होतं ते टार्गेट प्रत्येक वर्षी टार्गेट आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये शौचालयाची निर्मिती झाली, स्वच्छतागृहांची निर्मिती झाली, त्याच्यामुळे महिलांची विटंबना आणि आरोग्य हे जे धोक्यात येत होतं ते आरोग्य थांबवण्याची ती परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला यश आलं. मुलं सांगत होते की आमच्या या वाराणसीमध्ये मोदीजींच्या निर्णयानंतर आमच्या सगळ्यांच्या इन्कममध्ये दहा पटीने वाढ झालेली आहे. आम्ही आमच्या मुलांना शिकवू शकतो, आम्ही आमच्या मुलांच्या आईवडिलांचा पालनपोषण करू शकतो, आजारपण करू शकतो, अशा प्रकारच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. आता महाकुंभ आपण पाहिलेला आहे, तर आमचे मुख्यमंत्री युपीचे योगी आणि आमचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी सुद्धा एक मोठं जगातलं सगळ्यात मोठं आयोजन कुठल्याही विघ्नाच्या शिवाय पार पडलं, हे सुद्धा एक महत्त्वाचं अचिव्हमेंट जागतिकदृष्ट्या आपण बघण्याची गरज आहे. तसेच मी मध्य प्रदेशची सहप्रभारी होते, तिथे महाकालचा पण कॉरिडॉर त्यांनी विकसित केला. आपण म्हणाल की कॉरिडॉर विकसित केले, मंदिर विकसित केले नाही, मंदिराच्या भोवती एक अर्थव्यवस्था असते. जुन्या काळामध्ये लोक नदीच्या शेजारी राहायचे, मंदिराच्या शेजारी वस्ती असायची आणि त्याच्या भोवती एक अर्थव्यवस्था असते. एक मोठ्या प्रकारचा भाविक तिथे येतात, त्यांची व्यवस्था असते, नागरिकांची व्यवस्था असते आणि साहजिक त्याच्यामध्ये श्रद्धा देखील असतेच. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज मला अभिमान वाटतो की मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. या देशाला तिसऱ्यांदा एवढं प्रचंड बहुमत घेऊन मोदीजी प्रधानमंत्री म्हणून लाभलेले आहेत आणि त्यांनी टार्गेट तयार केलेलं आहे आणि ते टार्गेट आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली आपल्याला या देशाला जगामध्ये महासत्ता बनण्याचे पावलं आता उचलायचे आहेत आणि ती उचलण्याकडे त्यांचा कल आहे. गरिबाला न विसरता मोठ्या महत्त्वाच्या निर्णयाकडे त्यांनी नेहमी जातीने लक्ष दिलंय. युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू होतं तेव्हा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना तिथून सब अत्यंत सफल आणि सुरक्षित आणण्याचं काम देखील आपलं सरकार म्हणून पुढाकार घेऊन त्यांनी केलेलं आहे. कुठलंही साधन नव्हतं, कोणाच्या तरी दारात जा, काहीतरी मदत मागा, पण त्यांना स्वाभिमानाने त्यांचा इलाज करता यावं याच्यासाठी आयुष्यमान भारतची योजना त्यांनी आणली. अशा अनेक योजना मी सांगू शकते, मेक इन इंडिया आहे, अशा अनेक योजना सांगू शकते. पूर्ण पत्रकार परिषद दोन अडीच तासाची, तीन तासाची होईल, पण मी एवढं सांगेन की ज्या विचारात आम्ही वाढलो, ज्या विचारामध्ये आम्ही सगळ्यांनी काम केलं, त्या विचारामध्ये एक प्रकृती आणि एक संस्कृती या दोन्ही गोष्टींची काळजी घेण्याचं काम मोदीजींनी केलं. अत्यंत सुंदर या पत्रकार परिषदेला नाव आहे संकल्प ते सिद्धी तक. संकल्प म्हणजे काय असतं की आपण पाणी हातामध्ये घेऊन एक संकल्प करतो. सिद्धी काय असते की त्या संकल्पाला जगण्यासाठी रोज त्या वेळेला रोज पाठपुरावा करून, रिपिटेशन करून एखादी गोष्ट सत्यात उतरवणं म्हणजे सिद्धी आहे. आणि त्यामुळे आमच्या राजकारणाचा जन्म, आमच्या विचाराचा जन्म हा झाला तो म्हणजे राष्ट्रभक्तीसाठी. त्यामुळे आपला देश हा सुरक्षित असला पाहिजे, देशाचा सन्मान वाढला पाहिजे, यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पूर्ण जगामध्ये भारताच्या सन्मानामध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारची वाढ बघायला मिळते. आपल्या प्रधानमंत्र्यांना मिळणारं स्थान, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सन्मान बघायला मिळतो. त्याचबरोबर आपल्या देशाकडे जर कोणी वाकडी नजर करून बघत असेल तर त्याकडे आपल्याला फार सहन केलं जाणार नाही, हा संदेश आपल्याला जाता येतो. मागच्या वेळी पण.